यानंतर एक महत्त्वाची बातमी समोर येते, ते म्हणजे शक्तिपीठ महामार्गाला कोल्हापुरातील 59 गावांनी विरोध केलेला आहे. महामार्गाविरोधात ग्रामस्थांनी जिल्हाधिकारी कार्यालयावर मोर्चा काढलेला आहे. नागपूरपासून गोव्यापर्यंत जाणाऱ्या 800 किलोमीटर शक्तिपीठ महामार्गाला Kolhapur जिल्ह्यातील 59 गावांचा विरोध आहे. याच्या निषेधार्थ कोल्हापुरातील दसरा चौकामधून जिल्हाधिकारी कार्यालयापर्यंत मोर्चा काढण्यात आलाय. शक्तिपीठ महामार्गाला 59 गावांचा विरोध आहे. इथे हा मोर्चा काढला जातो. ही ताजी दृश्य आपण जय Maharashtra वर पाहतोय. शक्तिपीठ महामार्गाच्या विरोधात हा मोर्चा काढला जातोय. मोठ्या संख्येने इथे नागरिक उपस्थित आहेत. 59 गावांचा, Kolhapur मधील 59 गावांचा या शक्तिपीठ महामार्गाला विरोध होतोय. सुरुवातीपासूनच शक्तिपीठ महामार्गाला गावकऱ्यांचा विरोध आहे. ठिकठिकाणी या महामार्गाचा विरोध केला जातोय. तो Kolhapur मधल्या 59 गावांनी या महामार्गाला विरोध केलेला आहे. ही ताजी दृश्य आपण पाहतोय. महामार्गाला विरोध करण्यासाठी जिल्हाधिकारी कार्यालयापर्यंत हा मोर्चा काढला जातो. इथे वेगवेगळे फलक हातामध्ये घेऊन हा मोर्चा काढला जातोय. शेती नष्ट करणाऱ्या शक्तिपीठ महामार्गाचा विरोध असे फलक देखील हातामध्ये घेतलेले आहेत. शेती वाचवा असं देखील या फलकाच्या माध्यमातून सांगितलेलं गेलं आहे. शक्तिपीठ महामार्गासाठी शेतकऱ्यांच्या शेतीची जी जमीन आहे ती द्यावी लागत आहे आणि त्यामुळे या शक्तिपीठ महामार्गाला विरोध केला जातोय. शेतकऱ्यांच्यावर अन्याय करणारा हा शक्तिपीठ महामार्ग बंद झाला पाहिजे, रद्द झाला पाहिजे अशी मागणी शेतकरी करत आहेत. तसे फलक हातामध्ये घेऊन हा जिल्हाधिकारी कार्यालयापर्यंत मोर्चा काढण्यात येतोय. तर या संदर्भात अधिक माहिती देण्यासाठी आमचे प्रतिनिधी अमर पाटील आपल्याशी जोडले गेलेले आहेत. अमर, शक्तिपीठ महामार्गाला विरोध करण्यासाठी म्हणून जिल्हाधिकारी कार्यालयापर्यंत हा मोर्चा काढण्यात आलेला आहे. काय नेमक्या मागण्या आहेत या मोर्चाच्या?
जान्हवी, 59 गावामधून हा महामार्ग, Shaktipeeth Mahamarg जाणार आहे. याला विरोध करण्यासाठी Kolhapur जिल्ह्यातील 59 गावातील शेतकरी आणि त्याचबरोबर आमदार, खासदार या ठिकाणी उपस्थित आहेत. छत्रपती शाहू महाराज आहेत, आमदार सतेज पाटील आहेत, विजय देवणे आहेत, संजय पवार आहेत, त्याचबरोबर माजी आमदार संजय बाबा गाडगे आहेत, ह्या राजूबाबा आवळे आहेत. ह्या सर्वांनी एकजुटी करत या महामार्गाला विरोध करण्यासाठी आले आहेत. त्याचबरोबर भाजपचे जिल्हा परिषद राहुल आवाडे या ठिकाणी उपस्थित आहेत. त्यामुळे सर्व पक्षांचा विरोध असेल असं दिसतंय आणि सर्वजण दसरा चौकातून जिल्हाधिकारी कार्यालयाकडे चाललेले आहेत. जान्हवी.
जी जी अमर पाटील, तिथे शाहू महाराज देखील सहभागी झाले, त्यांच्याशी तुम्ही बोलू शकता का?
छत्रपती शाहू महाराज यांनी सांगितलं की मी दसरा चौकातून बाहेर पडलोय, मी कलेक्टर ऑफिस जवळ बोलीन. हे आता बोलतील तर आपल्यावर बोलण्यासाठी आहे तर सतीश पाटील, सतीश पाटील बोलतात का?
जी जी
लाईट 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 चालू आहे, लाईट चालू आहे,
कारण की शेतकरी विरोधी हा रस्ता आहे, त्याला आमचा प्रकार विरोध असणार.
या मोर्चाला सर्वांची गर्दी असल्यामुळे सर्वजण पुढे जाऊन बोलतो असं बोलले. या मोर्चामध्ये शेतकरी संघटनेचे नेते राजू शेट्टी उपस्थित राहणार आहेत.
जी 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 तिथे बरेचसे शेतकरी देखील दिसत आहेत, त्यांच्याशी बातचीत होऊ शकते का?
जान्हवी. हा, हे शेतकरी आहेत, त्यांच्याशी बोलण्याच्या बातचीत करू शकतो आपण. या मोर्चामध्ये मी आता पुढे असल्यामुळे जान्हवी, आता मोर्चा फार मोठा आहे, थोड्या वेळात सर्व एकत्र थांबले तर बोलता येतील.
जी
जान्हवी.
जी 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 अमर, तुमचा कॅमेरा बंद झालाय, तो एकदा व्यवस्थित कृपया तपासून पाहावा.
वर बघ, फ्रेम बघ.
शक्तिपीठ महामार्गाला Kolhapur मधील 59 गावांचा विरोध होतो आहे आणि त्यासाठी हा जिल्हाधिकारी कार्यालयापर्यंत मोर्चा काढण्यात आलेला आहे. या मोर्चामध्ये सतेज पाटील, शाहू महाराज यासारखे बडे नेते देखील या मोर्चामध्ये सहभागी झालेले आहेत आणि हा महामार्ग रद्द करण्यासाठी सर्वपक्षीय मोर्चा हा काढला जातो आहे. शक्तिपीठ महामार्गाला 59 गावांचा विरोध आहे. Kolhapur मधली 59 गावं, या गावांचा शक्तिपीठ महामार्गाला विरोध आहे. या महामार्गाच्या विरोधात ग्रामस्थांनी जिल्हाधिकारी कार्यालयावरती मोर्चा काढलेला आहे. नागपूरपासून गोव्यापर्यंत जाणारा हा जवळपास 800 किलोमीटरचा शक्तिपीठ महामार्ग आहे, मात्र या महामार्गाला विरोध होतोय. तर अमर पाटील हे आपल्याशी पुन्हा जोडले गेलेले आहेत. अमर, माझा आवाज येतोय आपल्यापर्यंत?
येतोय जान्हवी.
जी, तिथल्या नागरिकांशी बोलणं होऊ शकतं का?
हा, बोलून घेतो आता मी. विचार विचार, शक्तिपीठ महामार्गाला विरोध काय आहे? विरोध काय?
सुपीक जमीन बाद होते.
सुपीक जमीन बाद होते असं म्हणणं आहे, तुमचं काय म्हणताय जान्हवी?
शेतकऱ्यांनी न्याय मिळालाच पाहिजे.
शेतकऱ्यांना मोबदला व्यवस्थित मिळाला पाहिजे.
शेतकऱ्यांच्या हा महामार्ग या ठिकाणी होता कामा नये. Kolhapur जिल्ह्यातली जी सुपीक जमीन आहे ती या ठिकाणी आधिपत्याखाली येते. मुळात या ठिकाणी जे शक्तिपीठांना जुने मार्ग आहेत ते रुंदीकरण करणं, त्याचा विकास करणं हे गरजेचं असताना हा नवा कॉन्ट्रॅक्टरच्या भरतीसाठी आणि या मोठमोठ्या पुढाऱ्यांच्या भरतीसाठी हा महामार्ग होण्यात.
जान्हवी, कॉन्ट्रॅक्टरांच्या भरतीसाठी हा महामार्ग केला असं म्हणणं आहे शेतकऱ्यांचं.
जी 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 नागपूरपासून गोव्यापर्यंत जाणारा हा 800 किलोमीटरचा महामार्ग आहे, मात्र यामध्ये बऱ्याच शेतकऱ्यांची शेत जमीन ही जाते आहे, म्हणून हा सर्व मोर्चा काढला जातोय. जिल्हाधिकारी कार्यालयापर्यंत कधीपर्यंत हा मोर्चा पोहोचणार आहे?
आता जिल्हाधिकाऱ्याजवळ मोर्चा पोहोचत आहे आणि थोड्या वेळात मोर्चा पोहोचेल. या मोर्चामध्ये तर श्रीमंत छत्रपती शाहू महाराज आहेत, त्याचबरोबर सर्व आहेत, त्याच्या शेतकऱ्यांचे नेतेही राजू शेट्टी उपस्थित राहणार आहे. त्या राजू शेट्टींचे कार्यकर्ते या ठिकाणी उपस्थित झाले.
जी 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 राजू शेट्टी कधीपर्यंत येतील असं समजतंय?
राजू शेट्टी हे आता आलेले आहेत, फक्त मोर्चामध्ये कुठे आहे ते दिसत नाही. तर थोड्याच वेळात राजू शेट्टी पोहोचतील असं कळतंय.
जी जी या संपूर्ण मोर्चा संदर्भात आपण वेळोवेळी माहिती घेतच राहू. तुर्तास धन्यवाद.